आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प मेळाव्याचं मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने तसंच दशरथ कसबे मित्र परिवाराच्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं. आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना 89 कोटी रुपये शहरातील दलित वस्तींना निधी दिला. सत्तेतल्या 7 वर्षाच्या कार्यकाळात आमदार देशमुख यांनी सोलापूरकरसाठी दुसरी पाईपलाईन मंजूर केली. त्यामुळे शहराचा आणि हद्दवाढीचा पाणी प्रश्न हा कायमचा मिटेल. सध्या ते काम अंतिम टप्प्यात आलं आहे. लाड कमिटीच्या शिफारशीनुसार दलित समाजाला खरा न्याय दिला आहे. आजपर्यंत कुणी एवढा निधी दिला नव्हता, तेवढा निधी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दलित समाजाच्या प्रत्येक वस्तीला दिला आहे. प्रत्येक वस्तीमध्ये मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणारे एकमेव आमदार आहेत. जम्माचाळ येथे महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ DK मित्र परिवाराच्या वतीने विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, नारायण बनसोडे, आनंद जाधव, अमर पुदाले, अजित गायकवाड, श्रीनिवास संघा, राजाभाऊ काकडे, ब्रह्मदेव काकडे, अजित गादेकर, सिद्धू शिवशरण, बाळासाहेब अळसंदे, प्रवीण कांबळे, संदीप संघा यांच्यासह दशरथ कसबे व गौतम कसबे यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनीही आपलं मनोगत व्यक्त करताना असेही त्यांनी यावेळी सांगितलं.
चंदन शिवे साहेबांनी सांगितलं बरोबर आहे. जेव्हापासून मी आमदार झालो या भागातून, या भागातल्या कामाच्या संदर्भात मला अनेक वेळा असं वाटत होतं की मी या भागामध्ये, या वस्त्यामध्ये मी कधी जाऊ शकत नाही, तिथल्या कामाची मला माहिती होत नाही आणि तिथला माणूस आपण जोपर्यंत त्या वस्तीमध्ये जाणार नाही तोपर्यंत तिथला माणूस माझ्याशी संपर्कात राहणार नाही. आणि मी माझ्या निवडणुकीला प्रचाराला येत नव्हतो आणि त्यामुळं मला इथं जाणं येणं फार अवघड होतं. मग नंतर मी अजित भाऊ असू द्या किंवा आपले गौतमजी कसबे असू द्या, या सगळ्यांच्या सोबत चर्चा करत करत एकदा मी त्यांना म्हणले की भारतीय जनता पक्ष तुमच्याबरोबर काम करायला तयार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष याच्या अगोदर कधी आपल्या ह्या वस्त्यामध्ये आला आणि आपण काम करतो असं म्हणलं नाही, पण मी त्यांना म्हणलं की येणं ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला इथं आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे जेणेकरून ह्या वस्तीमध्ये मला काम करता येतं. आणि म्हणून मी अजित भाऊ असू द्या, आमचे प्राध्यापक बनसोडे असू द्या, त्यावेळेचे आमचे भारतीय जनता पक्षाचे होते रवी गायकवाड असू द्या, या तिघांनाही तिकीट दिलं आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भारतीय जनता पक्ष राहून त्यांना निवडून आणलं. माझी आता संकल्पना आहे, आता 3 नगरसेवक आहेत तर 5 नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षाचे या भागातून राहायला पाहिजे.
कारण या भागाचा विकास ज्या 5 वर्षामध्ये ज्या नगरसेवक आज नगरसेवक असताना आम्ही कोट्यवधी रुपये आणून निधी इथं खर्च केलं आणि आज 5 नगरसेवक राहिलं तर आज त्याच्याही पेक्षा दुपटीनं ह्या भागातनं काम होईल. ड्रेनेज असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, रस्ते असू द्या, दिवाबत्तीच असू द्या, आम्ही सातत्यानं बघत होतो. आमच्या विरोधात आनंद चंदन शिवे राहून ते आपल्या भागातला विकास करत होते, पण ह्या भागात माझ्या मतदारसंघातला विकास होत नाही त्याची खंत होती. पण नगरसेवक झाल्यापासून आम्हालाही आनंद होतो की मी ज्या भागातून निवडून येतो त्या भागातल्या सगळ्या बंधूंना मी आपलं न्याय देऊ शकलो, हे मला आनंद आहे.
शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले की शहर उत्तर हा मतदारसंघ भाजप शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आमदार विजयकुमार देशमुख यांनी अनेक माणसे जोडली आहेत. पालकमंत्री असताना त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना व राजकीय, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रात उभे केले आहे. त्यांना पुन्हा राज्यात टॉप 10मध्ये आपल्याला आणायचं आहे आणि या जिल्ह्याचा पुन्हा एकदा पालकमंत्री करायचा आहे असा निश्चय आपण सर्वांनी बांधला पाहिजे, असं आवाहन अमोलबापू शिंदे यांनी केलं.
आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी कशा पद्धतीचं काम गेल्या 20 वर्षामध्ये केलंय ते आपल्यासमोर सांगितलं. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा बालेकिल्ला म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आणि तो येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला तसाच अबाधित ठेवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. विजयकुमार देशमुखांच्या कामाची ख्याती खूप आहे की ते बोलतात कमी आणि काम जास्त करतात. हा अनुभव प्रत्येकाला त्यांच्या जवळ गेलेल्या सर्व सहकाऱ्यांना आलेला आहे. पूर्वी आमदार फंडातून गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये जर ज्या पद्धतीनं विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून जर त्यांचा कामाचा निधी बघितला तर 1000 कोटीपेक्षा जास्त निधी शहर उत्तर मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत. आणि एकीकडे मानसिकता असलेले, कारण तुम्ही बघितलं असेल विजयकुमार देशमुख मालकांच्या बाजूला कायम सातत्यानं बाबासाहेबांच्या चळवळीत काम करणाऱ्या, त्यांचा विचार मानणाऱ्या बहुजन समाजातले कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना एकत्रित बांधण्याचं काम विजयकुमार देशमुखांनी केलेलं, नुसतं केलंच नाही तर त्या त्या भागामध्ये त्या त्या ताकदीप्रमाणे बरेच कार्यकर्ते उभे केले. राजकारणात असेल, सामाजिक जीवनात त्यांना एक उंची प्राप्त करून देण्याचं काम विजयकुमार देशमुखांच्या माध्यमातून घडलेलं आहे. सोलापूरची युवा पिढी त्यांच्याकडे एक नेतृत्व बघत असताना अजून आम्हाला खूप मोठ्या आशा त्यांच्याकडून आहेत.
काही घडू द्या, राज्यामध्ये कसल्याही परिस्थितीत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे. आणि ही असताना आपल्याला आनंददादा इथं आहेत, मालकांना नुसता आमदार नाही करायचा आहे, तर आपल्याला पुन्हा एकदा या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपल्याला त्यांच्या हातून सोलापूरची सेवा करून घ्यायची आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्यांची खूप मोठी जबाबदारी आहे. फक्त 7 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. 7 दिवसामध्ये इथं असलेले जे काय हजारो कार्यकर्ते दिसत आहेत त्यांनी प्रत्येकाने 2-4 मतं जरी जोडली तर नक्की या सभेमधून 5-10 हजार मतं आपल्याला नक्की वाढणार आहेत. आणि एवढी ताकद या सर्व युवकांमध्ये मला दिसत असताना आता कुठल्याही भूलतापाला न बळी पडता शहर उत्तरचा जो इतिहास आहे की महाराष्ट्रातले जे टॉपचे आमदार आहेत, टॉप 10मध्ये विजयकुमार देशमुख मालक असतात कायम. म्हणजे महाराष्ट्रात काही ठराविक मोठे मोठे नेते आहेत की ते लाखाच्या 70,000च्या लीडने निवडून येतात. त्या टॉप 10मध्ये आपल्याला तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, इलेक्शन काय जिंकण्यासाठी नाही आहे, तर आपली जबाबदारी विजयकुमार देशमुखांना टॉप 10मध्ये ठेवण्याचीच आहे. कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त मतील तर शहर उत्तर मतदारसंघातनं विजयकुमार देशमुख मालक निवडून येतील अशी मला खात्री आहे. मंचकावरील सर्व मान्यवरांना एवढीच विनंती करतो की येणारी महापालिका असेल ह्यासाठी सुद्धा ही इलेक्शन खूप महत्त्वाची आहे. कारण इथं असलेल्या प्रत्येक युवकाला, प्रत्येकाला असं वाटतं की आमचा सुद्धा नंबर कशात तर लागला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपला नंबर लावायचा असेल तर आधी मालकांचा नंबर विधानसभेत लावावा लागणार आहे, त्याच्यानंतर आपला नंबर महापालिकेत लागणार आहे. ही गोष्ट डोक्यात असणं प्रत्येकाच्या खूप गरजेचं आहे. त्यामुळं आत्ता आपण हे इलेक्शन आमदारकीचं आहे, मी माझ्या वेळेस बघेल असं नाही आहे, तर आपली रंगीत तालीम आहे, आपण स्वतः उमेदवार आहे, अशा पद्धतीनं आपण काम करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमास परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण कांबळे तर आभार गौतम कसबे यांनी मानले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.